बघा मुलांनो, आजचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे चला जोडूया म्हणी. बघा मी काय केलेले आहे, हे कार्डवर म्हणी लिहिलेले आहेत, पण म्हणी अर्धवट लिहिलेले आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येकाने एक एक कार्ड गोळा करायचं आणि योग्य अशी म्हणींच्या काय करायच्या आहेत, इथे जोड्या लावायच्या आहेत. समजलं? करायची सुरुवात.
हो.
बघा आता तुमच्या प्रत्येकाच्या हातात कार्ड आहेत की नाही, मग मला काय करायचं, जोडून येऊन म्हणी पूर्ण करून दाखवायच्या आहेत. चला पटकन.
चोराच्या मनात चांदणे. आधी पोटोबा मग विठोबा. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. दगडापेक्षा वीट मऊ. आवडतीचे मीठ आळणी. काम करी काम. करावे तसे भरावे. पळसाला पाने तीनच.
चला पुन्हा एकदा सुरुवात करा.
ऐकावे जनाचे, करावे मनाचे. आडला नारायण घरी गाढवाचे पाय.
साक्षी,
नाकापेक्षा मोती जड. होती तेथे माती. थेंबे थेंबे तळे साचे. पई तो पानपिळी.
अथर्व,
वासरात लंगडी गाय शहाणी.
छान, खूप छान तुम्ही जोड्या लावलेल्या आहेत. आवडलं का हा तुम्हाला उपक्रम? चला टाळ्या वाजवा पाहू.